शेठ जाधव कलेढोण बुध आणि विठ्ठल नाना बुध यांचा तेजा आणि आदत किंग भुंगा आजच्या मैदानाचे गुलाल घेतलाय बघा.
मित्रांनो, आज सिद्धेश्वर अ, आज सुंदर असा घरचा साज पाहिला, म्हणजे अ, तेजा आणि भुंगाडॉन आणि अ, एक सिद्धेश्वर कोरोलीच्या आदतच्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतला. अ, अजय शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, अ, कशा पद्धतीने गाडी पाहिली आज?
चांगली गाडी पळाली.
बर, एक अ, मी पाहतो घरचा साज आजकाल जास्त पळतोय, काय नेमकं कसं?
हो, आता झाले ती चांगली दहा बारा बैल
बर, एकूण किती बैल आहेत कसं काय दा- आता सध्या?
आहेत की अकरा बारा आहेत.
अच्छा. अ, आणि अ, तेजा पण नाव करतोय सध्या, काय सांगाल त्याविषयी?
हो, त्याच्यावर सगळं आमचं आहे.
हा, तेजावर म्हणजे एक प्रकारे ज- तेजावरती विश्वास टाकलेला तो नाराज कधीच केला नाही ते.
हो हो, नाही नाही, कधीच करत नाही.
बर, आणि आज नानांचं ड्रायव्हिंग कसं वाटलं?
नानांचं ड्रायव्हिंग काय, तर त्याबद्दल काय बोलायचं, सगळ्या म्हणजे पुऱ्या महाराष्ट्राला काय भारताला माहीत आहे पुरं.
आणि सेमीला एक तास आतून गाडी होती, पण नानानं जिद्दीनं गाडी चालवली आज.
हो हो, चालेल.
बर, अं, अजय शेठ, अं, एक अं, बैलगाडी मालकाची इच्छा असते घरचा साज पळावा, पण त्यानं कायम सतत गुलालात राहावं, ती इच्छा पूर्ण करतोय बैल.
हां, तेजा करतो आमची इच्छा पूर्ण, तसं काय नाही.
हा, बर. आता काय अं, बरेचशा आता नवीन वासरं खरेदी केलेत, त्याविषयी काय सांगाल? भरपूर वासरं, आदत वासरं दुसरं.
तर तेजाच्या पाठीमागे चाललंय तयार करायचं आता हळूहळू, त्याच्यावर लोड कमी करायचा आता.
हा, बर. अं, भुंगाविषयी काय सांगाल? भुंगा पण चांगलं पळतोय म्हणजे.
नाही, चांगला पळतोय, दोन्ही खांदी पळतो, चांगला पळतोय.
हा, आणि नाव नाव पण अं, अं, भुंगाच ठेवलंय त्याचं पहिलंच.
हो, पहिल्याच मालकानं ठेवलेलं आहे
बर बर. कुठून घेतलेलं त्याला?
हे चाळीसगाव.
चाळीसगाव. बर. किती अं, न- नाही म्हटलं तर आज सत्तर ते ऐंशी जणांची टीम आली, त्याविषयी काय सांगाल?
नाही, कायम असते तेजा मागे एवढीच असते, सत्तर ऐंशी जण.
बर. मैदान कसं संपन्न झालं आज?
चांगलं झालं, एक नंबर मैदान झालं.
बर. अं, काय झालेलं अं, आता अं, अं, परवा जे मैदान झालं चंद्रहार दादांचं, ते मैदान कशा रीतीने संपन्न झालं?
नाही, चांगलं झालं, जरा पब्लिकमुळे त्रास होत होता पण झालं चांगलं.
हा, बर बर. अं, तिथे आपल्या किती गाड्या होत्या? अं,
तर आपल्या चार होत्या, त्यातल्या दोनच पळाल्या आणि दोन काय ताळ कुणाच कुणाला फोन लागत नव्हता, त्यामुळे बैलच बैलाजवळ आले नाही ती खाली सुरू झोपताना.
बर
त्यामुळे त्या तेजात सुट्टीला जरा तेजाच्या गाडीत पण जरा प्रॉब्लेम झाला.
बर. एक अं, भरपूर प्रेक्षक आलेले, त्यामुळे जरा भरपूर प्रेक्षक.
हो, भरपूर भरपूर त्यात कुणाला फोनच लागत नव्हते.
बर. अं, असं मैदान पाहिलं का दादा यापूर्वी मैदान, म्हणजे एवढं मोठं मैदान?
नाही नाही नाही.
नाना पण आहेत, अं, नानांचे एक दोन मिनिटं घेऊयात. अं, माईक दे. नमस्ते नाना, काय सांगाल आज घरचा साज पाहिला आणि एक अं, मनासारखी गाडी पाहिली आज?
नमस्ते. घरचा साज पळाला, नंबर किती हो, पण मग तो गुलाल आलाय.
गुलाल.
हा,
शिव गुलाल तुम्ही दहा लाख दिले तरी ह्यो गुलाल मिळत नाही मानाचा. या गुलाला तर आम्हाला आनंद होती नंदी.
चेहऱ्यावरचा आनंद सर्व काही सांगून जातो.
हो, घरची या गाडी राहिली की आम्ही आनंद आहे.
बर. एक अ, काकींचं एक वेगळं प्रेम निर्माण झालं तेजावरती, कारण अ, एक अ, सर्वांचंच.
सगळ्यांचंच त्याच्यावर भरपूर आता ही सत्तर ऐंशी पोरं आले, ती सगळी सगळे त्याच्यावर प्रेम आहे म्हणूनच आले.
बर. मोरे सरांनी पुकारलं अ, सेमी सेमी झाल्यानंतर अ, मुशरफला जरा गुरुसारखं अ, गुरुसारखं काहीतरी अ, वाग.
ते आपलं टेंगल करते, त्याचं नाही काय टेंगल करते.
हा. <laughs> आणि अ, म, तुमचे जे ड्रायव्हर म्हणजे तुम्ही घडवलेले आहेत ते पण तुमच्या पाव पावलावर पाठ ठेवतात.
हो का, सगळे सगळे आदर करतात, पण हे कमेंट करणार आहेत का नाही, घरात बायकोच्या बिहानं भांडी घासतात, लुगडी धुतात आणि त्यांना काय बी घरी ब- बसून कमेंट करायचं ते घेऊन दावावे त्यांनी नाही त्यांनी कसं ह्या कमेंटमुळं वादावाद लावून देते, ह्या बैलवाले त्या बैलवाल्याची ही घरी बसून भांडणं लावा लावी करतात.
हा. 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 म्हणजे तेवढं
असलं करू नका, ते करू नाही त्यांनी.
मग तसं बैलगाडी मालकांचं अ, काहीच नसतंय, परंतु हा.
बैल मालकाच्यात कुठल्याच काय नसतं, ही कमेंटवालीच भांडणं लावून देतात.
बरोबर.
तर त्यांना तेवढं घ- घरी बायकोनं सांगितलं तेवढंच धुणं भांडी करावी ती.
बर.
बाहेर मग सरकार कुठं असेल कुठं असेल, पण ती घरी आहे तेवढंच उद्योग कर म्हणावं.
ना ना असं काय पाहिलं की जरा थोडाफार अ, मनस्ताप होतो का जरा अ, मनाला म्हणजे?
नाही, माणसाला कसं वाटतं की आज आपण एवढा अं, आनंद असतो, मूड असतो, ते मूड इगा घालवून टाकते ते.
हम्म.
त्याला काय घरी बसून नुसती बटणं दाबायची ती, पण स्वतः दारा शिरडून असणार आहे त्याची.
बर. बर.
त्यांच्या आयडिया बी आम्ही हे केलेल्या आहेत, पण ज्यावेळी त्याला असं स- समोर येऊन त्यांना असं समोर येऊन उत्तर त्याला द्यायला तयार आहे आम्ही, ते समोर यावं ते कमेंट करणार आहोत.
बरं. अ, नाना मी बघतोय आता अ, ओपनचं मैदान अ, ओपनचं मैदान होतं काल किन्हईचं, आजच पळावं असं कसं वाटलं म्हणजे अ, आजच्या मैदान गॅप लागतोय.
नाही, बैलाला गॅप लागतो आमच्या बैलाला, गॅप लागतो आमच्या.
आणि तुम्ही मगाशी पण सुद्धा म्हटलं की अ, पुसेगावच्या मैदानापूर्वी अ, मी अ, म्हणजे बऱ्यापैकी गॅपवरती म्हणजे गॅपने पळवणार आहे त्याला.
नाही, त्या पायाला लागला त्यामुळे आम्ही त्याला गॅपनं गॅपनंच काढतो.
बरोबर.
हो.
अ, आता मगाशी एक पैरेकरी आलेली, अ, अजय शेठ अ, नी- यांनी तुम्हाला पण विचारलं की नाना कशा पद्धतीनं अ, पैरा करावा काय, तर तो, अ, तो मार्गदर्शन कसं असतंय तुमचं पण म्हणजे त्यांना म-
नाही, आम्ही गॅपनंच काढतो त्याला. नाही, आम्हाला कसं आहे, आम्हाला तो जे काय आठ दिवसांना पळाला त्याच्या त्याच्या मूडनं तो पळाला काय आम्ही आनंद असतो आम्हाला.
बर.
आणि आम्हाला ते हरला काय आणि जितला काय सारखाच आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यापासून काय सुखदुःख वाटत नाही.
बर. आणि अ, एक अ, निर्मळ मनाचा माणूस म्हणजे अजय शेठ, त्यांचं एक मो- मोकळेपणा असतो की नाना तुम्हाला म्हणजे कोणता पायरा करायचा आहे, काय करायचंय, त्याविषयी काय सांगाल?
अजय शेठ त्यांचं काय नसतं, त्यांचं आज तागात मालक असा नसेल की हरलं जितलं तरी खुश असतो मालक.
हा, म्हणजे असं काही नाही की बाबा हरल्यानंतर कुठे ना नाराज झाले तो, नाराजी थोडीफार होतीच पण असं दाखवत नाही जास्त कोण.
काय नाही, आम्ही बैलांना जे नंदीवर नाराज होत नाही, कारण का तर त्या नंदीपासून आमचं चांगलं झालं आहे, त्यामुळे आम्ही त्या नंदीला एक हे करत नाही, आम्ही त्याच्यावर कधीच नाराज होऊ शकत नाही.
बर. अं, दिवाने कुठे आहे नाना आता सध्या? अं, नाशिकला दिवाण्याचे पण मालक आहेत.
देवाने आता नाशिकला पाठवलं. हां,
अं, आणि अं, केव्हा दिसेल आम्हाला तीन फेरीच्या मैदानात दिवाने?
तसं ना अचानक येणार, फोन केला की अचानक बैल येणार.
फोन केल्यावर अचानक म्हणजे तुमचा घरचा साज पण पळू शकतो.
घरचा साज बी आमचा पळू शकतो.
आणि मला असं वाटतं पुसेगावला काढणार तुम्ही दिवाण्याला शंभर टक्के बाहेर.
हो, खुशीवाला येणार की.
बर.
आता सध्या अ, तेजासोबत किती किती बैल आहेत दावणीला ते सांगा. अजय शेटनी यांनी सांगितलं दहा एक बैल आहेत, अ, पण अ, अ,
त्यांच्या नाही डोक्यात आलं, टोटल बारा बैल आहेत आमच्याकडे.
बारा बैल आहेत. अरे वा.
हो.
जरा नावं सांगा आणि कुठलं अ, असं वाटतं की ते शंभर टक्के पुसेगावला काय ना काहीतरी करणार.
ना नावं नको, नावं कळाली की नाही बैलांची की त्यांचा बरोबर ती करते ती, त्यामुळे नावं काय मला सांगत नाही.
हा, खरं असते का हो नाना ते?
मज करणारी घ्यायची ती भरपूर.
म्हणजे काही जणांना वाटतं की बाबा अ, हे काय अंधश्रद्धा आहे किंवा
जे कुठं आहे आणि ते कुठं आहे लय चौकशी करतात, पण आपल्याला ती बरोबर वाटत नाही.
हा
आपला आहे आमची लक्ष्मी नंदीच आहे, ह्याच्यापासून आपलं चांगलं झालं आहे, प्रेक्षकांची हवस आहे ती पूर्ण करते ती, यातच आमचं समाधान आहे.
बरं. अ, नाना, अ, तुमचा आवडता नंदी म्हणजे बकासूर, अ, एक कमबॅक झालं परवा एकदा, अ, म्हणजे अ, पूर्ण ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये जरा थोडंसं स्लॅक पिरियड चालू होता, अ, गुलाल एवढे येत नव्हते, पण अ, मोठ्या
तो नंदी ती देवच आहे, तो नंदी महादेवच आहे ते. ही क्षेत्र हारजीत आहे.
गुलाल घेतला. हम्म.
दुसऱ्या म्हणजे कसं आहे, कोण बी आज दुसरा जरी आला तरी तो बी आला असतो, नवीन जरी असला तरी तो आशेनं आलेला असतो की मलाही गुलाल मिळावा. हारजीत आहे ह्यो, आणि ह्याला त्याला की मिळत राहावं अशी सगळ्याची इच्छा. म्हणजे नवीन जरी यातून मांडली तरी अजून नाद वाढू शक वाढतोय, त्यामुळे सगळे आनंदी राहतील.
शंभर टक्के बरोबर.
हारजीत आहे, त्याचं काही नसते की आज
अ, नाना, अ, एका शब्दात सांगा, सर्व टीम च अ, तुम तुमच्यावर प्रेम आहे, पण तुमचा किती जीव आहे संपूर्ण टीमवर?
आमचं शेटचं नाता आमचं असं आहे की शेट आता तुम्हाला सांगतो, शेटनं पोराशनी आज इथे नियोजन झालं की उद्या पोरांनी दोन बोकडे घेऊन दिले, करा पार्टी.
म्हणजे आज गुलाल झाला की लगेच अ, तिकडे.
हो, इथं शेटचं तसं नसतं की बक्षीस आलं पाहिजे ते आपल्याला राहिलं पाहिजे, त्या बक्षीस जेवढ्या मारायचं तसं नसतं आमच्याकडे.
हा
सगळे खुश तर आपल्याला आपण खुश.
बरोबर, आणि तेच महत्वाचं आहे कारण टीम.
आमचा टीमचा नियम आहे. आता शेट स्वतः य- य- म्हणजे एवढं हे आहे ते शेट मोठं, पण शेटचा एकच नाही, पोरांच्या सगळ्या पोरांनी जेवण आलं तर सगळ्या पोरांच्या बरोबर जेवाय बसणार.
बरोबर,
म्हणजे मी शेट आहे, मी तिकडे जेवाय जातो असलं तर तिथं काय नसतं. आणि कुठेही तुम्ही म्हणसाल तिथं बसाल तिथंच बसणार.
असं काय नाही की बाबा अ, कमीपणा आहे वगैरे असं काहीच नाही.
आ- आणि चटई बिटई असले तसलं बसाय काय चालत नाही, आपल्या बरोबर खाली बा. आता बघा तुम्ही कुठं आहे.
बरोबर. अ, धन्यवाद नाना. अजून दादा आहेत? बरं, असं ठीक आहे. अ, शुभेच्छा तुम्हाला आणि मोठ्या मैदानात अ, काही ना काहीतरी तेजा शंभर टक्के अ, अ, एक जबरदस्त कमबॅक करणार म्हणावं लागेल.
हो.
धन्यवाद.